हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं सकाळचं माझं जेवण सगळं आवरलेलं आहे. सकाळी काय मी शूट केलेलं नाही. आणि आज मी नीलच्या डब्यामध्ये एका डब्यामध्ये चपाती आणि ऑमलेट दिलं होतं आणि एका डब्यामध्ये चपाती आणि मेथीची भाजी दिलेली आहे. तर इथं तो शाळेला गेल्यानंतर बाकीच्यांचं पण आवरून सगळी घरातली बाहेर गेल्यानंतर थोडंसं मी परत अर्धा कप चहा ठेवला, चहा घेतला. त्यानंतर आता मी पुढच्या कामाला सुरुवात केलेली आहे. कसं सकाळ सकाळी उठलं की नाही एकसारखं असं जेवणात घुसायला लागतं, त्यामुळे असं शांतपणे चहा वगैरे घ्यायला भेटतच नाही किंवा 5-10 मिनटं बसायला पण भेटत नाही. एकदा सगळी बाहेर गेली की नाही मग शांत थोडंसं मी 10-15 मिनटं बसते. त्यानंतर आता इथं मी शेगडी कनी सगळं म्हणजे ते एक स्प्रे होतं माझ्याकडं आहे शिल्लक थोडंसं, तर ते मी गॅसवर कनी ते बघितलं डाळ वगैरे लावल्यामुळं कनी सगळं असं ते उत्तू गेलेलं आहे. मग थोडंसं चहा वगैरे उत्तू जातं, चहा पावडर वगैरे ते शेगडीवर बसलं कनी ते सगळं असं म्हणजे गंजल्यासारखंच दिसतं. कितीही परफेक्ट असं स्त्रीला होऊ शकत नाही, कारण किचन कट्टा परफेक्ट ठेवायचं म्हटलं ना मग काही जेवण बनवलं नाही गेलं पाहिजे ते, तर म्हणजे अगदी स्वच्छ होतं जेवण बनवायचं, रेसिपी बनवायची, सगळं पोरांना खाऊ वगैरे बनवायचं म्हटलं ना थोडासा किचन कट्टा खराब होतोच. त्यावर स्प्रे मारला आणि ते आपलं बेसिनचं जे जाळी असते ना त्यात मी गरम पाणी करायला पाहिजे होतं, पण ते गरम पाणी कधी आता सिलेंडर पण खालून बंद केला होता, शेगड्या पण घासायला काढल्या होत्या, म्हणून मी गार पाण्यातच निरमा आणि थोडंसं आपण ते व्हिनेगर असतं ना ते घातलं आणि त्यात ती जाळी पण ठेवली. त्यानंतर थोडीशी भांडी होती ती घासली, ती खाली मी जाळी भांड्याची ठेवल्यामुळे त्यात वर थोडं एकमेकात ठेवल्यानंतर खाली पालथी घातली. गव्हाचा डबा रिकामा केलेला तो पण मी घासून ठेवला, कारण तो आता गव्हाचा डबा मी वापरणार नाही, कारण त्याचं टोपण थोडंसं असं सैल असल्यामुळे कनी गव्हाचं पिठात पावसाळ्यात मग ते असं मऊ मऊ अगदीच चाळायला होत नाही चाळणीनं. त्यामुळे आता दुसऱ्या डब्यात मी गव्हाचं पीठ भरून ठेवलं. तो स्प्रे मारल्यानंतर 10 मिनिट ठेवायचं लागतं, म्हणून मी पहिल्यांदा स्प्रे मारला, त्यानंतर ते बाकीचं सगळं घासून घेतलं. आणि आता मी कनी गॅस घासायला घेतलं. गॅस माझं ते ग्लास असते ना, ग्लासचं असते आहे ते वरचं, त्यामुळे मी ती हिरव्या कलरचे घासणी असते त्यानं घासलं. त्यानंतर आतलं जे बर्नरचं साईडचं असतं ना ते मी ते तारेच्या घासणीनं सगळं घासून घेतलं. तर ती शेगडी घासल्यानंतर मी साईडची जे टाईल्स असते ती पण घासून घेतली, त्यासोबतच ओटा पण सगळा पहिला घासून घेतला. त्यानंतर आता पाणी भरून कनी धुवून घेते. तर हा नवीन कॉक बनवलेला आहे कनी हा मला बरा पडतो, म्हणजे कॉक इकडे तिकडे मला कनी ते फिरवायला येतो. पहिला होता तो असा साधा आपला रेग्युलरचा होता, तो का फिरवायला येत नव्हता, पण ह्यानं बरं पडतं. तर ते घासल्यानंतर मी सगळे पहिल्यांदा त्या बाजूच्या टाईल्स धुवून घेतल्या, त्यानंतर शेगडी धुवून घेतली. पण इथं माझ्या ओटा बनवताना काय चूक झालेली माहिती आहे त्या लोकांची, की शेगडीच्या इकडेच माझं पाणी साठतंय, म्हणजे ते बेसिनकडं पाणी असं पाजरं जात नाही, असं स्लोप तिकडे नाही आहे, इकडं असल्यामुळे ना शेगडीच्या खाली सगळं पाणी साठतंय. त्यामुळे थोडंसं धुतलं, वरच्या अशा टाईल्स वगैरे धुतल्या की परत मला ते काढावं लागतं, पाणी बेसिनपर्यंत आणावं लागतं, त्यानंतर परत पाणी मारून कने धुवायला लागते. त्यामुळे थोडंसं कने गॅस वगैरे धुवायला वेळ लागतो. आणि कसं झालं माहिती आहे, माझ्या त्या ओट्याच्या साईडनं पण कने असं पाणी असं खाली जाते, त्याला एमसील वगैरे ते लिक्विड लावलं तरी पण कनी ते असं पाणी खाली येते आणि ते ट्रॉलीजमधून कनी खाली येते आणि ट्रॉलीजला पण असं वरंगुळ आल्यासारखं होतं आहे. तर ताईनं तुम्हाला जर कुठलं असं लिक्विड माहीत असेल ना तर ओट्याच्या साईडनं टाकायचं, जेणेकरून तिथून पाणी खाली येणार नाही. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं मी गॅस शेगडी, ओटा वगैरे, बाजूचं टाईल्स वगैरे सगळं पाणी मारून धुवून काढलेलं आहे आणि तिथलं पाणी पण सगळं काढलेलं आहे. पाणी ठेवून अजिबात चालत नाही. आणि हे कसं माझ्या ते साईडचे कोपरे वगैरे हाताला येत नाही, त्यामुळे वाकून सगळं त्या घासणीनं घासायला लागलं. त्यामुळं असं गाऊनच्या ते पोटाजवळ पण कनी असं खराब होऊन जातं. कॅपरीन आणायला मला कनी सवडच भेटेना झाले, म्हणजे असं ते दुकानात जाऊन आणायला पाहिजे. इथं भेटेल म्हणजे इथं भेटते का नाही ते पण माहीत नाही, कारण आमचा गावभाग आहे. पण ते कनी आणायला जाऊन आणायला पण घडणं झालं आहे माझं. तर बघू ते कधी आणायला भेटते ते. तर इथं माझं ते गॅस झाल्यानंतर मी ती जाळी पण घासायला घेतलेली आहे. तर ती गार पाण्यात घातल्यामुळे आता ते निघते का काय नाही काय माहीत, कारण त्याला कनी थोडंसं शॅम्पू पण टाकायला पाहिजे होतं आणि ते गरम पाण्यात जाळी टाकायला पाहिजे होतं. आपण गार पाण्यात टाकलेलं आहे तरी पण हे बघा बऱ्यापैकी निघालेलं आहे, म्हणजे अगदीच पांढरं शुभ्र नाही आणि अगदीच घाण घाण नाही, मध्यम असं ते निघालेलं आहे. तर ते घासलं, त्यासोबत मी सगळी जी पाण्यासाठी वापरलेली पातेली पण घालून पालती करून ठेवली, कारण ते तेवढंच आणि ठेवलं का आणि पाणी ठेवून ते असं डाग पडल्यासारखं होतं. तर इथं मी तुम्हाला दाखवते माझा ओटा बेसिन वगैरे कसं स्वच्छ झालेलं आहे. आणि तुम्हाला ते स्प्रे मारल्यानंतर शेगडी पण किती छान झाले. पहिल्यांदा तुम्ही बघितलं असेल किती खराब झालेलं ना, तर खराब म्हणजे ते डाळी वगैरे चहा उतू गेल्यामुळे पण तसं होतं. तेव्हा मस्त असे शेगडी निघालेले आहे. त्यानंतर इथं मला खाली ट्रॉलीज पण पुसायच्या होत्या. तर ते ट्रॉलीजसाठी माझ्याकडे काय वेगळा स्प्रे नव्हता, मी तो एकच ऑनलाईन मागवलेला आहे. तोच म्हटलं का नाही मारून बघूया, तो पण संपत आला आहे, थोडासा शिल्लक आहे, पण तो मारून बघूया त्यांना निघते काय, कारण ते कनी ॲल्युमिनियम किंवा स्टीलचंच गंजलेलं वगैरे असं निघते असं त्यावर लिहिलेलं होतं. पण आता ते ह्या ट्रॉलीजचे डाग निघतात का नाहीत काय माहीत, पण तरी पण ठीक आहे, आपण दुसरं काय माझ्याकडे आता लिक्विड नाही पण आहे, त्यामुळे पर्याय नाही, त्यामुळे तेच मारून मी कनी आणि 10 मिनिट वगैरे काय असं ठेवणार नाही, लगेचच मी ते पुसून काढायला घेतलं, कारण 10 मिनिट ठेवलं आणि थांबलं ना की मग कंटाळा यायला चालू होतं. त्यामुळे मी ते लगेच कोरडा कापड घेतलं आणि कोरड्या कापडानंच कनी पुसायला चालू केलं. ते लगेच पुसल्यामुळे इतकं का पटकन निघत नव्हतं, त्यासाठी मला कनी असं दाबून घासून घासून कोरड्या कापडानं पुसून घ्यायला लागलं. नंतर थोडासा माझा कनी हात असं दुखल्यासारखा वाटत होता, पण मला त्या ट्रॉली स्वच्छ आज करायच्याच होत्या, कारण रोज काय व्हायचं, ओटा धुतला की फरशी पुसायला घ्यायचं, त्या ट्रॉलीजकडे नंतर पुसायला येईल असं व्हायचं आणि ते राहून जायचं. त्यामुळे मला आज कनी ट्रॉलीचं काम हे करायचंच होतं. त्यामुळे म्हटलं किती पण घासायला लागू दे, किती पण ते दाब देऊन कनी कापडानं पुसायला लागू दे, ट्रॉलीज आज स्वच्छ करणार म्हणजे करणार असं ठरवलं होतं. चला मी हे पहिला कप्पा झालेला आहे तुम्हाला दाखवते बघा, बऱ्यापैकी कनी निघालेला आहे.
अगदीच म्हणजे असं पूर्ण असं घाण राहिलं असं काय नाही. हे बघा, असा वरचा होता ते कप्पा, तर तो निघालेला आहे. चला आता हे दुसरं पण कणी पुसून घेते, त्यासोबत हे बाकीचे पण कणी मला पुसून घ्यायचे आहेत. तर मी किचनची वगैरे साफसफाई करायला काढते ना, म्हणजे घर झाडायला वगैरे, तर त्यावेळी मी फरशा धुताना कणी या ट्रॉलीज पण घासून धुवून घेते पाण्यानं आणि इतर वेळी फक्त असं कापडानं पुसून घेते, कारण ते ओटा गळतोय, त्यामुळे सगळं त्या ओट्याच्या साईडनं पाणी कणी ह्या ट्रॉलीजवर येते, त्यामुळे कणी डबल काम मला लागते म्हणायचं. आणि कोणतरी बाहेरून आलं की त्यांना हे दिसलं की तसं बरं वाटत नाही ना, म्हणजे आपल्याच मनाला कसं वाटते, कारण त्यांना काय माहिती नसणार आहे हिचा ओटा गळतोय किंवा हे स्वच्छ करून पण परत घाण होते, त्यांना पण सांगू पण शकत नाही आणि ते आपल्याला काय हे घाण झाले असं तोंडावर बोलू पण शकत नाहीत, पण मनातल्या मनात काय म्हणतील हे पण आपल्याला भीती असते ना. त्यामुळे असं कापडानं मी 8-15 दिवसानं पुसून घेते. तर या ट्रॉलीज पुसल्यानंतर मधल्या रूममध्ये पण मला थोडंसं आवरायला म्हणजे काय झालं माहिती आहे, काल गव्हाचं पीठ संपलं होतं, म्हणजे थोडंसं शिल्लक होतं 4-5 चपात्यांचं, आणि काल कंटाळा केला, बाकीच्या सगळ्याच कामांचा आणि कंटाळा केला, त्यामुळे ते गिरण पण लावायचं राहिलं. आणि मग सकाळी 4-5 चपात्यांचं पीठ कणी होतं, म्हणजे नीलच्या डब्यासाठी झालं असतं, नंतर दळलं असतं तरी पण चाललं असतं. पण मी काय केलं माहिती आहे, मीठ घालताना माझ्या लक्षात नाही की चपातीचं पीठ कमी आहे म्हणून, आणि मीठ आपण सगळ्यांच्या चपातीला पुरेल असं मीठ घातलं, त्यामुळे म्हटलं म्हणजे खारट चपाती होणार ना, म्हणून मी उठल्या उठल्या पहिल्यांदा मग ते कणी मळताना लक्षात आल्यामुळं मी परत गहू गिरणीमध्ये टाकलं आणि मग दळून घेतलं, त्यानंतर मी पीठ मळून चपात्या केल्या. असं आळस केला आदल्या दिवशी की मग दुसऱ्या दिवशी दगदग होते. चला पहिल्यांदा हात धुवूया. आणि ते कणी काय झालं, गव्हाचं पोतं जे गहू काढलं होतं आणि ते पोतं मी तसंच ठेवलं होतं, कारण सकाळी माझी गडबड चालू होती, म्हटलं नंतर कणी ठेवायला येईल म्हणून मी फक्त गहू काढलं, गिरणीत घातलं, त्यानंतर गिरणीचं पीठ घेऊन माझं बाकीचे सगळी कामं आवरली, हे तसंच राहिलं. आणि आता पावसाळ्यात असंच राहिलं कणी ते बांधून न ठेवता ते गहू मऊ होते आणि मग ते गिरणीला पीठ पण नंतर नाही पडणार, म्हणून मी आता घरातलं किचनमधलं आवरल्यानंतर कणी इकडं आले, हे सगळं सुतडीने वगैरे पोतं बांधून ठेवलं आणि तिथले जे काढलेला पसारा होता तो तसा व्यवस्थित जिथल्या तिथल्या जागी ठेवून दिला. त्यानंतर कणी 2 दिवस कपडे उन्हातली आणली होती, पण मी घडी करून ठेवली नव्हती, कारण वास येईल म्हणून मी तसंच कणी खुल्या वातावरणात आणून फक्त ठेवली होती टेबलावर. तर ती पण कणी इथं घडी घातली आणि ते मी कॅमेरा ऑन करायचंच विसरले होते, त्यामुळे कणी ते काय मी दाखवू शकले नाही. तर ती घडी घातली. त्यानंतर बाहेरची दोरीवरची पण वाळलेली ती पण सगळीच घडी करून घेतली हातासरशी, आणि ही ओली मशीनमधली आज सकाळची उन्हात घालून घेतली. काल परवापासून तर कणी दिवसभर पाऊस चालू आहे ना, वारं पण चालू आहे, थंडी पण वाजते ह्या पावसाला, त्यामुळे चिमटे लावायला लागतात, नंतर लगेच खाली पडते. चला अजून थोडीशी मी खांद्यावरूनच नेली होती वाळत घालायला, तरी बाकीची आता मशीनमधली काढून सगळी वाळत घालते. आणि त्यानंतर मी जेवण आज काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. बनवताना तर दाखवू नाही शकले, पण आता मी सांगते तुम्हाला काय काय बनवलं ते. त्यानंतर आपला व्लॉग इथेच थांबूया. हा माझा जर व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि एक कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमच्या कमेंटनं मला अजून मानसिक सपोर्ट भेटेल अजून छान छान व्लॉग बनवायला.
तर इथं भात थोडासा सकाळी नील गरम गरम डाळ भात खाऊन गेला होता, तो भात आहे, इथे डाळ आहे. तुम्ही म्हणाल ताई इतकी घट्ट डाळ का, तर आमच्या घरी की नाही अशी घट्टच डाळ आवडते, त्यासाठी मी तुरीची डाळ आणि थोडीशी मूग डाळ असं मिक्स करते. आणि इथं बघा मेथीची भाजी केली होती मी, छोट्या पातेल्यात काढून ती कढई वगैरे घासून ठेवलेली आहे. त्यानंतर खालच्या भांड्यामध्ये दूध आहे, इकडे खालच्या भांड्यामध्ये तेल आहे आणि ते कढईमध्ये काल गुलाबजामुन परवा दिवशी तळलेलं ना ते थोडंसं तेल आहे, ते आता मी चपातीला वगैरे लावून संपवून टाकणार आहे. आणि हे बघा स्टँड होतं ते पण आता मोडकळीला आलेलं आहे, ते मोबाईल ठेवायला होतं पण ते आता उभाच राहत नाही, त्याला काहीतरी असा आधार द्यावा लागतोय. तर इथं चपात्या झालेल्या आहेत. त्यानंतर इथे रात्री मी शेपूची भाजी केली होती ना, ती पण गरम करून काढून ठेवलेली आहे. आणि इथं रात्रीची एक भाकरी पण शिल्लक आहे, ती आता मी खाणार आहे. तुम्ही म्हणाल शिळं खाता काय, तर हो, आपण काय अंबानीची अवलाद नाही रोज रोज ताजं खायला, आणि शिळं राहिलेलं टाकून देण्यापेक्षा खाल्लं तरी चालते. चला इथेच थांबूया, धन्यवाद.